जत विधानसभा मतदारसंघाचे नवे विकास पुरुष तसेच तरुण तडफदार लोकप्रिय नवनिर्वाचित विधानसभा आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर हे जत विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री भैरप्पा मेंढेगिरी, माजी उपसरपंच, सिंदूर, तालुका जत व माननीय श्री गंगप्पा हरुगिरी, माजी सरपंच, सिंदूर, तालुका जत. हनुमंत हनगंडी पशुवैद्यकीय सेवा व समस्त भैरप्पा मेंढेगिरी मित्र परिवार आणि सर्व ग्रामस्थ, सिंदूर, तालुका जत. जत विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष व दमदार नेते आमदार गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळावा याकरता बसर्गी येथील तरुणांनी एकत्र येऊन एरगुड्डी लक्ष्मी मंदिर इथं दीप प्रज्वलन करत कार्तिक दीपोत्सव साजरा करून आमदार गोपीचंद पडळकर यांना जत तालुक्याच्या विकासासाठी मोठे कॅबिनेट मंत्रिपद मिळावे याकरता देवीस प्रार्थना केली. आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यास जतच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदाच मंत्रिपद ठरणार असून त्याचा आनंद जत तालुक्यातील सर्व स्तरातील लोकांना होणार आहे आणि तो आनंद साजरा करण्यासाठी तसेच जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदी संधी मिळावी याकरता जत तालुक्यातील बसर्गी येथील सर्व युवकांनी एरगुड्डी लक्ष्मी मंदिर इथं दीप प्रज्वलन करून कार्तिक दीपोत्सव साजरा केला. यावेळी हजारो दिव्यांचं प्रज्वलन करण्यात आले. भाजप युवक नेते आर एस पाटील यांच्यासह बसवराज आरगोडी, कडाप्पा पेटत, ओंकार आरगोडी, पिडगोंडा पेटत, शिवानंद पेटत यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बसर्गी गावानं आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयात आपला वाटा उचललाय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून जत तालुक्याच्या माथी असलेला दुष्काळाचा कलम कायमस्वरूपी दूर होईल. त्या पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मंत्रिपदासाठी बसर्गी येथील युवकांनी हजारो दिवे प्रज्वलित करून साजऱ्या केलेल्या या कार्तिक दीपोत्सवाचं सर्वत्र कौतुक होत आहे. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.